मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, मुंबईत भर पावसात उद्धव ठाकरेंनी गाजवली सभा. मित्रांनो, 5 लाखांच्या वरती मुंबईत भर पावसात खुर्च्या डोक्यावर घेऊन शिवसैनिकांनी ऐकली सभा. व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. उद्धव ठाकरे यांच्या सभेचा महाराष्ट्रासह देशभरातील हा सर्वात मोठा व्हिडिओ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला वरचढ ठरत. मित्रांनो, आज उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये आपला दसरा मेळावा गाजवला. या दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा हा मेळावा प्रचंड प्रचंड अतिप्रचंड होता आणि यावेळी शिवसैनिकांची मांदियाळी पाहायला मिळाली. नेमका काय होता, कसा होता मेळावा बघूया मित्रांनो सविस्तर बातमी. आपण जर मेळाव्याला आले असाल किंवा जर आपण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट द्यायला विसरू नका. मित्रांनो, आपण समोर पाहताय शिवसैनिकांनी डोक्यावरती खुर्च्या घेतल्यात. अक्षरशः छत्री डोक्या छत्री नसताना खुर्च्याला छत्री करत मित्रांनो मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी आपला दसरा मेळावा अशा प्रकारे केला. यावेळी या व्हिडिओ सध्या प्रसार माध्यमावरती होतोय प्रचंड व्हायरल. दुसरा व्हिडिओ देखील आपल्याला पाहायचा आहे. नेमकी किती होती गर्दी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला मुंबईमध्ये शिवतीर्थ अगदी फुलून गेलं होतं. प्रचंड लाखोंची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली होती. या गर्दीने सध्या महाराष्ट्राचं पारणं फिरणारं डोळ्याचं पारणं फिटलं होतं. अशा प्रकारची गर्दी आज शिवतीर्थावरती शिवसैनिकांनी जमली होती. यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला शिवसैनिक भर चिखलामध्ये भर पावसामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा होता. त्यामुळे महाराष्ट्र उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे कसा उभा हे आपण पाहिलं. मित्रांनो, एवढा पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस चालू आहे, खाली चिखल आहे आणि सगळीकडे वातावरण पाण्याचं वातावरण असताना उद्धव ठाकरेंना बघण्यासाठी शिवसैनिक मात्र प्रचंड आशेने या ठिकाणी उभा होता आणि सभा होईपर्यंत उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक या ठिकाणी थांबल्याचं आपण पाहिले. परंतु इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मेळाव्याला मेळावा सुरू होण्याच्या अगोदरपासूनच काही लोक मेळाव्यातून बाहेर पळून जात होते, काही लोक मेळावा ऐकत नव्हते, काही लोक आलं म्हणायला तिथे नावाला आले होते, परंतु मेळावा मात्र ते ऐकत नव्हते. अशा प्रकारची शिंदेगटाची अवस्था गोरेगाव नेस्को सेंटरमध्ये झाली होती. म्हणजेच मित्रांनो, आजचा दसरा मेळावा उद्धव ठाकरेंचा यशस्वी झाला आहे, तर एकनाथ शिंदेचा मेळावा मात्र यशस्वी झाला नाही. हा गेल्या वर्षीच्या गर्दीचा त्यांच्या सभेतून लोक पळून गेले होती. अशा प्रकारे या वर्षी देखील मित्रांनो सभा सुरू झाल्याच्या नंतर काही लोकांनी पळ काढल्याचं चित्र सध्या आपल्या समोर येत आहे. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना मानणारा प्रचंड वर्ग तर एकनाथ शिंदेंना भाषण न ऐकणारा, तेच तेच भाषण, रटाळ स्वरूपाचं भाषण आम्हाला ऐकायचं नाही असं शिवसैनिक भर तिथे सभेमध्ये बोलत होता. त्यामुळे मित्रांनो, हा मेळावा उद्धव ठाकरेंनी गाजवला, भर पावसामध्ये गाजवला, भर लाखोंच्या सभेने गाजवला. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा मात्र हजारोंमध्ये होता आणि ते गर्दी काहीच नव्हती, गर्दी होती ती फक्त खुर्च्यांची. मित्रांनो, याबद्दल आपण काय म्हणाल? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा प्रचंड विक्रमी झाला आहे, याबद्दल आपण काय कमेंट कराल? नक्कीच प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे सरकार येत आहे, यावरती बोला.